अकोट बसस्थानकामधून छत्रपती संभाजीनगरला जाणाऱ्या बसमध्ये एक महिला चढली असता तिच्या बॅगमधून सुमारे 1.5 ते 2 लाख रुपये किमतीचे दागिने अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची घटना 8 मे रोजी घडली आहे. चोरीची माहिती मिळताच अकोट शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार तपन कोल्हे यांनी बसस्थानकामध्ये पोलीस ताफा पाठवून तपास सुरू केला. पोलिसांनी बसस्थानकातील CCTV कॅमेऱ्याची चौकशी केली, मात्र पोलिसांना कुठलाच सुगावा मिळाला नाही. अशातच अज्ञात चोरट्यांनी महिलेच्या दागिन्यावर डल्ला मारला असून पसार होण्यास यशस्वी झाला आहे. दुसऱ्या घटनेमध्ये MH 20 GC 3860 क्रमांकाच्या बसमध्ये एका प्रवाशाने तिकीट मशीनची तोडफोड केल्याची घटना घडली. मात्र या मशीनला मी हात सुद्धा लावला नाही असे प्रवाशाचे म्हणणे आहे. बसमध्ये असा राडा पाहून वाहकांनी बस प्रवाशासहित पोलीस स्टेशनला आणून उभी करून पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दाखल करण्यात आली आहे. सदर दोन्ही घटनांची पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास अकोट शहर पोलीस करत आहेत. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.
संभाजीनगर ते परतवाडा बस क्रमांक MH 20 GC 3860 क्रमांकाची बस अकोट येथे 12 वाजून 10 मिनिटांनी आली असता अकोटमध्ये असणारे सगळे प्रवासी गाडीमध्ये बसले. गाडी एकूण गाडीमध्ये 90 ते 95 सीटा होती. एक म्हातारा गेटजवळ बसला, त्याचा एक मुलगा होता, त्याला म्हटलं बा थोडा बाजूला हो सर, तो मला शिवीगाळ करायला लागला, माझी कॉलर पकडली. मी खाली उतरलो असता आले पाठीमागून माझ्यावर काठीनं वार केला. वार केल्यावर ते माझी मशीन तो लागला, मशीन फुटली, डिस्प्ले उडून गेला.
अकोट police station.
तशी अकोट पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दाखल केली.